हिंगोलीत 20 घरकुल लाभार्थ्यांना 100 ब्रास वाळू मोफत देण्यासाठी पासेसचे वितरण. घरकुल लाभार्थ्यांसाठी राज्य शासनाने राबविलेल्या मोफत वाळू पुरवठा धोरणांतर्गत हिंगोली येथील उपविभागीय कार्यालयात 20 घरकुल लाभार्थ्यांना 100 ब्रास वाळू देण्यासाठी ऑनलाईन पासेसचे वितरण करण्यात आले. हा कार्यक्रम आमदार तानाजी मुटकुळे यांच्या हस्ते शुक्रवारी संपन्न झाला. केंद्र व राज्य शासनाच्या आवास योजनांचा लाभ घेणाऱ्या लाभार्थ्यांना घरकुल बांधणीसाठी आवश्यक वाळू मोफत देण्याचा निर्णय राज्य शासनाने घेतला आहे. याच अनुषंगाने लाभार्थ्यांना प्रत्येकी 5 ब्रास वाळू मोफत देण्यात येणार आहे. हिंगोली तालुक्यातील 20 घरकुल लाभार्थ्यांना गटविकास अधिकाऱ्यांनी दिलेल्या यादीनुसार या वाळू पासेसचे वितरण करण्यात आले. याप्रसंगी उपविभागीय अधिकारी समाधान घुटुकडे, तहसीलदार श्रीकांत भुजबळ तसेच अन्य मान्यवर उपस्थित होते. हिंगोली लाईव्हसाठी चंद्रकांत वैद्य, मुख्य संपादक, हिंगोली.
झालेलं आहे. का तर वाळू माफियांचं मोठं राज पूर्ण देशभरात निर्माण झालेलं आहे. रेतीच्या संदर्भात मोठा विषय सरकारच्या ध्यानात आलेला आहे. मोठ्या प्रमाणात लोकांची अडवणूक हे रेतीवाले करतात. त्यासाठी आता डायरेक्टच लाभार्थ्यांनी नदीवर जाऊन रेती घेऊन येऊन आपलं घर बांधावं अशी सूचना आणि त्या पावत्यासुद्धा आज दिलेल्या आहेत. 17 लोकांना आज प्रातिनिधिक स्वरूपात आम्ही या पावत्याचं वाटप केलेलं आहे. निश्चित रूपानं तहसीलदार साहेबाच्या अध्यक्षतेखाली BDO, तहसीलदार आणि SDM साहेब अध्यक्ष मार्गदर्शनाखाली, SDM साहेबाच्या मार्गदर्शनाखाली हे रेतीचं काम आता लगेच सुरू होणार आहे. म्हणून याचा मोठा फायदा, आर्थिक फायदा लोकांना मिळणार आहे. त्यासाठी आजचा हा उपक्रम सरकारनं हाती घेतला.